हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आरशामागचं सत्य. स्थळ पुण्यातील एक जुनं वाड्याचं घर. नाव शिवालय वाडा. स्वरा आणि तिचा नवरा निलेश नवीनच पुण्यात स्थायिक झाले होते. जुन्या घरांचा शौक असल्यामुळे त्यांनी एक 100 वर्ष जुनं वाड्यासारखं घर घेतलं. शिवालय वाडा असं त्या घराचं नाव होतं. घरात पाऊल टाकताच स्वराला एक थंड झोत जाणवला. दरवाजावर एक मोठा आरसा होता. काळ्या लाकडाच्या फ्रेममध्ये, अगदी जुना आणि रहस्यमय. स्वराने सहज त्या आरशात पाहिलं, पण तिला क्षणभर असं वाटलं की तिच्या मागे कोणीतरी उभं आहे. काही नाही, कल्पना असेल, असं म्हणून तिने दुर्लक्ष केलं. पुढचे काही दिवस घरात सगळं ठीक चाललं, पण काही गोष्टी विचित्र होऊ लागल्या. रात्री आरशाजवळून जाताना आवाज येई, कुजबुजण्यासारखा. घरातला दिवा रात्री अचानक बंद होई. एका रात्री स्वरा आरशाकडे पाहत असताना तिला तिचंच प्रतिबिंब हसताना दिसलं. पण ती स्वतः गंभीर होती. स्वराने हे निलेशला सांगितलं, पण त्याने हसून टाकलं, "घाबरू नकोस, जुनं घर आहे, आवाज होणारच." पण स्वराला हे सामान्य वाटत नव्हतं. स्वराने घराच्या शेजारी राहणाऱ्या एका वृद्ध आजींना भेट दिली. त्या वाड्यात 80 वर्षापूर्वी लहानपणी आल्या होत्या. त्या म्हणाल्या, "बाई, त्या आरशात पाहू नका. त्या आरशात सावित्रीबाईचं आत्मा अडकला आहे. त्या इथे राहायच्या. एकेकाळी त्या खूप सुंदर होत्या, पण त्यांचा नवरा त्यांच्यावर संशय घेत होता. त्याने रागात येऊन त्या आरशासमोरच त्यांचा जीव घेतला." स्वराच्या अंगावर शहारा गेला. त्या रात्री स्वराने आरशात पाहिलं आणि तिचं प्रतिबिंब तिच्याशी बोलू लागलं. "स्वरा, मला सोड, मला मुक्त कर. माझा पती अजूनही या घरात अडकलेला आहे. त्याच्या आत्म्याला शोध." स्वराच्या डोळ्यासमोर सगळं घर फिरू लागलं. तिने ठरवलं, ती या रहस्याचा शेवट करणार. त्या रात्री स्वरा खूप अस्वस्थ झाली. आरशात दिसलेलं प्रतिबिंब तिच्याशी बोलणं, हे काही साधं नव्हतं. "माझा पती अजूनही या घरात अडकलेला आहे," या त्या शब्दांनी स्वराच्या मनात गूढतेच्या बरोबर एक प्रेमाची वेदना उमटली. दुसऱ्या दिवशी सकाळी स्वरा घराच्या जुन्या कपाटात काही कागदपत्रं शोधू लागली. एका जुन्या ट्रंकमध्ये तिला सापडली एक प्रेमपत्रांची जुडी. पिवळसर कागद, सुटलेली शाई, पण त्या प्रत्येक पत्रात एकाच नावाचं हस्ताक्षर होतं, तुझाच विश्वास.
प्रिय सावित्री, मला माहीत आहे की आपलं प्रेम जगाला मान्य होणार नाही. पण एक दिवस मी तुला इथून घेऊन जाईन. तू फक्त त्या आरशासमोर दर सोमवारी वाट पाहत राहा. तुझं हसू मला खुणावतं. स्वराचं मन भरून आलं. हे प्रेम होतं, पण ते अपूर्ण राहिलं. विश्वास कोण होता? त्या रात्री स्वरा पुन्हा आरशासमोर उभी होती. "सावित्रीबाई," तिने हळूच म्हटलं. अचानक आरशात धुंद धुंद धूर झाला आणि एक स्त्री दिसू लागली. डोक्यावर फेटा, डोळ्यात वेदना, पण चेहऱ्यावर हसू. "स्वरा, तू ती पत्रं वाचलीस?" "हो. पण विश्वास कोण होता?" स्वराने विचारलं. सावित्रीच्या डोळ्यात अश्रू आले. "तो माझा प्राण होता. पण माझ्या नवऱ्याला वाटलं की मी त्याचा अपमान करते. म्हणून त्याने विश्वासला ठार मारलं आणि माझाही जीव घेतला. पण आमचं प्रेम अधुरं राहिलं." स्वराचं हृदय हादरलं. या आरशात फक्त एक आत्मा नव्हता, दोन प्रेमींची अपूर्ण कथा अडकलेली होती. तिने घरात खोल संशोधन सुरू केलं. तिला तळघरात एक जुना दरवाजा सापडला, जिथे अनेक वर्षांपूर्वी कोणीही गेला नव्हता. तिथं गेल्यावर एक फोटो फ्रेम दिसली. सावित्री आणि तिचा प्रियकर विश्वास एकत्र. फोटोमागे लिहिलं होतं. "माझं प्रेम या आरशात अडकलेलं नाही, ते तुझ्या आठवणीत अडकलंय." स्वरा ओळखली, हे प्रेम अडकलेलं नाही, ते शापलेलं आहे. स्वराने त्या आरशासमोर एक दिवा लावला आणि दोघांच्या पत्रांपासून एक मृदू प्रेमगीत वाजवलं. आरशात सावित्री दिसली आणि तिच्या बाजूला आता एक पुरुषही दिसू लागला, विश्वास. ते दोघे हसत होते, एकमेकांच्या डोळ्यात पाहत होते आणि नंतर आरशाच्या पृष्ठभागावरून ते हळूहळू विरून गेले, कायमचे. स्वराचं घर आता शांत झालं. आरशात फक्त आरसा होता, ना आवाज, ना सावली. पण त्या दोघांचं प्रेम, ते घरात अजूनही आहे. आठवणीत, हवेत, शांततेत. स्वरा निलेशकडे बघून हसली. प्रेमाचं खरं रूप समजलं आता. निलेशच्या हातात हात घेतला. मृत्यू काहीच नाही, प्रेम मात्र अमर असतं.